निसर्गाचेही मूड्स असतात. दुपारपर्यंत सारखं मळभ येत होतं, जात होतं. अगदी कोमेजून गेला होता तो. त्याचा घसा दाटून येत होता. वाटायचं आत्ता कोणत्याही क्षणी रडूच फुटेल त्याला. आता मात्र लहान बाळासारखा हसतोय. नाटकी. मला तेव्हाच अंदाज यायला हवा होता, आज पहिला पाऊस येणार आहे. माझ्या अंगणात आज पहिला पाऊस आला. मोगरा कोमेजला होता इतके दिवस, आज खदखदून हसला. कित्येक दिवसांनी ही संध्याकाळ वेगळी होती. सोनेरी संधी प्रकाशात भिजलेली वाटत होती. वळसणीची पांढरी कबुतरं एरवी नको करतात अगदी. आज त्यांच्या भिजल्या पंखांची थरथर पाहतच बसले मी एकटक. झाडं मोहरली, वेली बावरल्या. थंड हवेची झुळूक, मातीचं महागडं अत्तर खुळ्यासारखं जगभर उधळून गेली. थोडासा गारवा, हलकी शिरशिरी, कात टाकली आसमंताने अलगद. आकाशात अचानक वेगळेच रंग आले. पाण्याला रंग नसतो खरं तर, पण पावसाला मात्र असतो. काय गंमत आहे नाही? हसरा रंग, नाचरा रंग, लाजरा रंग, तो वेड लावतो आणि आपणही वेडे होतो. रिमझिमत्या सरी आठवणी होऊन वाहायला लागतात. जरा कुठे त्याची चाहूल काय लागते, लगेच कविता सुचायला लागतात.